लय लवकर उठला तुम्ही आज.
मग काय?
होय.
हा, तयार केली ना, उरकाय पाहिजे.
होय, माझं उजेड द्यावं इकडं, दिसा नाही.
उजेड होय. ते ना.
अर्चना चहा ठेवा दे तिला.
किती वाजता उठला होता तुम्ही आज?
4:30ला उठली, चूल पेटवून पाणी तापवलं आणि लगेच मग अर्चनाला उठवलं आणि मग आंघोळ्या केल्या दोघीने आणि दोघी गेलो पहिलं पाणी घेऊन आलो.
होय. लय तुमची धरपकड चालली आहे. हा हा.
हा, करायला लागते.
<laughs>
आता परसाद करायचा आहे ना आधी, मग तवर परसाद पहिल्यांदा करून घ्यायचा. दिवस उगवायच्या आत दूध उतू घालवायला लागेल. परसाद झाला म्हणजे तिकडं मोकळं आपलं दूध उतू घालवायला. गार जास्त लागला त्याच्यामुळं.
इकडं banai रवा पण मस्त बाकी भाजून घेते. इकडं चहा पण अर्चना मस्त बाकी कडून घेतला दूध टाकून.
मी भगवान जय बाळू मामा, बाळू मामाच्या नावाने चोंग बने.
जरा आता मेंढराचे लेंडी आणले.
आता या मस्त अशा दुपाय लावायच्या आणि ह्याच्यात तापाय ठेवायचं. लाव ना, लाव की ते पण एकदम सरळ ठेवायचं, वाकडं तिकडं ठेवायचं नाही. का तर सरळ म्हणजे कोणाका का उतू जायना दुधू, पण सरळ ठेवायचं. त्याचा कल असा कोणाकच जाऊन द्यायचा नाही. मग ते आपल्या मनाने कोणाका का उतू जायना दुधू. आता हे दोघीच दोन येत.
सागर उठतो का नाही गडी बघायला?
आता सागाची झोपच व्हायना तर काय करायचं, झोपच व्हायना त्याची.
हा, दरवर्षी उठतो सागर.
हा ना.
तुम्ही ह्या वर्षी लवकरच सुरुवात केली. डोंगर मोठा आडवा आहे.
नाही दिवस लवकर दिसणार आपला दिवस उगवायच्या म्हणजे मा तिकडं उगवण मावारला की इकडे हे करून टाकायचं.
तर आता चाललंय बाणायचं ना अर्चनाचं उरकून घ्यायचं दिवस उगवायच्या आत.
फुलं भरपूर आणली तुम्ही? हा
हा आणली म्हणलं आता लागते रे देवाला.
आणली होती आता. शेळीचं दूध काढून आणले ताजं ताजं. दर अर्चना.
गेलं ना पूर्वेला तू?
गेलं गेलं माझ्या धुराने डोळं गच भरलं नुसतं.
हा अर्चनाचा जरा दमाट तापते.
नाही तीन असे होते. काय धरलं
अगदी दोन्ही ठिकाणचं दूध आपलं पूर्वेला
पाणी आणलं अर्चना तू?
उतू गेले. दिवस अगदी मावरता मावरताच दिवस म्हणजे उगावलेला आहे डोंगराच्या 8 दिवस आहे.
हा
तर इकडं बाणाईने ना अर्चनाने दूध उतू घालावलं. ही बाणाची आपली आणि अर्चनाची साळेबुळे बघती.
7 फळ आहेत. आता सगळं मस्त पूजा झाली, नारळ फोडून घेणार आहे. घे अर्चना नारळ फोड.
हा सगळंच ठेवायचं.
साड्या लय मस्त बाकी इथं, अगदी दोन्ही एकसारख्या साड्या आहेत.
हा साड्या सुलाला मला अर्चनाला आणल्या ना, आत्याला भंजीला बसता बांधा गेलो आपल्याला पण केला खरेदी तिथं. मग दिवस निघला की आता बाबा महाराज ते आपल्या टायमाला निघला त्यो.
हा दिवस उगाची आज सगळी तयारी केली माझं.
हा
आज उपवास सोडायसाठी काय बनवलंय मग आज?
आज वय आज आता देवाला निवद सकाळच्या पारी परसाद केला रव्याचा, आणि रव्याचाच परसाद असतो ह्यो, म्हणजे सूर्यनारायणचा म्हणजे सत्यनारायणचाच परसाद म्हणतात त्याला.
हा
तर तो रव्याचा त्याला परसाद केला आणि ह्या उपासाला पोळ्या केल्या तरी जमतं, पण 7 दिवस उपास माणसाला आणि येतं. आणि मग मस्त असं खारं वांग बनवले आणि त्याला वरण बनवले.
अगदी बाणाने मस्त बाकी हे चुलीवरच खारं वांग भरलेलं.
हा आणि बाजरीच्या भाकरी त्याला नारळ बी आपलं देवाला फोडलेलं होतं. आणि मग मला खोबरं त्यात घालून दुसरं काय नो बायनो वाटण तयार करून खारं वांग बनवून आता तयारच झालंय, खाली उतरून भाकरी बनवून घ्यायच्या त्या.
अगदी हे चुलीवरच खारं वांग खायला पण मस्त बाकी. वरण कसं काय बनवले
वराने काय बनवले, मुगाच्या डाळीचं आहे घरचीच, मुगाची डाळ बराडलेली घरी, त्याचं वरण बनवले.
आज? म्हणजे आजचं म्हणजे शाकाहारी जेवण सूर्यनारायण हे निवद धावून घ्यायचा देवाला आणि मग बाणाई ना अर्चना उपवास सोडत्याल.
हा म्हणलं आता बाजरीच्या भाकरीने काय होतं, चपात्या बनवल्या तरी जमतं, पण ते महत्वाचं भाकरच खायची होती आम्हाला आज, बाजरीची भाकर आणि वांग.
हा होय,
हा म्हणून भरलेलं खारं वांग बनवलं आणि भाताला वरण बनवलं. देवा
सागरने पण गाड्याने आता आंघोळ केली. सागर झाली का आंघोळ तुझी?
सागर देव
हा हा
उशारा उठला वाय सागर.
सागरला माहितीच नाही. होय सागर,
हा ते पूजा ना.
राजाला दिवाळी माहिती नाही म्हणायचा.
हा आता भाकरी गीती टाकून टाकायच्या म्हणजे भाकरी बनवायच्या. सवय भाकरी टाका म्हणून, टाका म्हणजे थापा किंवा भाकरी करा, ही म्हणजे भाकरी टाका म्हणायची सवय म्हणजे आमच्या आजीची लागली या. आजीने म्हणायचं भाकरी आपण म्हणतो भाकरी करायची, आजी म्हणते भाकरी टाका.
सागर तुला आहे उपास?
नाही.
हा उपास कुणी धरला होता? हा
मामा सकाळी पाहुणा यायचा होता म्हणूनच वाटतं कावळा कोकत होता.
असं
हो आलं ना मामा वाड्यात.
ट्रॅक्टर पण येणार आहे.
आमचा आप्पा बिराडावा आलो होतं सकाळी.
सकाळी उठल्या उठल्या कावळा बी कोकत होता.
हा
आम्ही पीठ चारत होतो कोकऱ्याला तवा, मग असं वाटायचं की का कावळा कोकतोय, तर मामा आम्हाला भेटायला आलं
येडा माराय आलत,
बिराडाव. कसं काय चाललंय ते
त्यांचा वाडा पण इकडे यायचा आहे आता. तर ते
म्हणलं 8-15 दे मिळू परत एकत्र.
बसू एकत्र, एकत्र बसू म्हणली,
आता पौर्णिमा आली, माय पौर्णिमा, तर त्या पौर्णिमाच्या ह्याने देवाधर्माला कोणाला जाया गावतं. एकत्र असल्याच्या नंतर निदान एखादा दोन बिराडाला आधार, मेंढराला आधार.
असं म्हणून जरा एकत्र यायचं चाललंय आमचा परत प्रयत्न.
आता काय होतंय पण आता
कधी एकत्र तर कधी वेगळं असं व्हायला
आबाला जाऊन
मग काय हा ना.
लागतं आपल्या मेंढरा शहरासाठी.
थांबाला पोरं बांधता मग काकदा कुत्रे घ्यावा मग
बाणायनं अर्चना केली उपास सोडून, मी पण त्यांच्या संग जेवल. तर चाललंय बाणायचं निवद धावून घ्यायचं.
खट.
तर मस्त बाकी निवद धावून घेतला, भाकर, भरलेलं वांग, वरण भात, याचा सर्व आपल्या देवाला निवद धावून आपल्याला घ्यावा लागतो.
अर्चना मीठ टाक याच्यावर,
आता उन्हाच्या आत बाणाने स्वयंपाक करून घेतला.
मीठ टाक आणि त्यातल्या वाट्या किती ग एक दोन त्या डब्यात
लवकरच सुरुवात केल्यामुळं हे लवकर उरकलं. उन्हाचं कुठलंच आपल्याला उरकत नाही काम आणि सगळा टाईम होत जातो.
तिकट
मेंढरं पण आपली येळव आपल्याला चारायला न्यावं लागतं.
मला मी एक काकडे.
दर
सागरची गाडीची मजा आहे. कशी काय लागते सागर काकडी? हा ना,
वाढ अर्चना, वरान वाढत्यात त्या वाट्यात.
बस खाली. आई आबाला त्यांना
हा आबाला हे ताट तुला केवढीस देऊ?
हे बघ.
केवढीस का? एक नको का तुला? बर दर तुला एवढीस.
नाही.
बघू अर्चना पाणी दे इकडे तांब्या.
धरा हे पण.
भाकर. भाकर कशा खाते?
भाकर वांग्या साठ खात्यात.
वरण.
वरण भाता बरं खायचं.
देते भात मध्ये.
दम आधे मग नंतर ते देते बा.
हात घे ना. चाललं ना.
हा नग्न चाललं ना.
चाललं ना.
कोंबडी निघल्या आणि.
सागड कसं काय जेवण आहे आजचं?
काय?
हा <laughs> अगदी भरलेलं वांग खरपूस झालंय, अगदी लय भारी झाल्या वांग, लय निळं झाल्या.
हम्म.